ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
आळंदी येथील केळगाव रस्त्यावर असलेल्या मुलींच्या एका खासगी वारकरी शिक्षण संस्थेत युवतीला जबरदस्तीने डांबून ठेवत तिच्यावर बलात्कार करत लग्नासाठी बळजबरी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत संबंधित युवतीने पाच जणांविरुद्ध जबरदस्तीने अपहरण करून बलात्कार केल्याची गंभीर तक्रार अहिल्यानगर शेवगाव पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. पीडित युवतीच्या फिर्यादीनुसार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ती घरी एकटी असताना तिच्या ओळखीच्या महिला ह्या तिला शेतात चल असे म्हणत बाहेर घेऊन गेल्या. वाटेत एका काळा रंगाच्या इर्टिगा गाडीमधून एम एच त्रेचाळीस सी सी अठ्याहत्तर बारा अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे आणि एक अनोळखी चालक यांनी जबरदस्तीने तिला गाडीत बसवले. त्यावेळी आरडाओरडा केल्यावर ॲसिड टाकण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर तिला पुण्यातील आळंदी येथे मुलींच्या खासगी वारकरी शिक्षण संस्था असलेल्या इमारतीत नेण्यात आले. तिथे अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, कीर्तनकार सुनीता आंधळे आणि अभिमन्यू आंधळे यांनी तिला एका खोलीत डांबून ठेवले. फिर्यादीनुसार अण्णासाहेब आंधळे यांनी तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला. या घटनेनंतर पीडितेने एकशे बारा नंबरवरून मदत मागितली. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि संबंधित व्यक्तींना आळंदी पोलीस ठाण्यात आणण्यात आले. सुरुवातीला घरबसल्या पीडित युवतीने तक्रार दिली नव्हती, परंतु घरच्यांना सर्व हकीकत सांगितल्यानंतर सात जुलै रोजी शेवगाव पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणात पोलिसांनी अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद आंधळे, गाडीचा अनोळखी चालक सुनीता अभिमन्यू आंधळे, अभिमन्यू भगवान आंधळे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलीस अधिक तपास करीत असून आरोपींवर भारतीय न्याय संहिता अंतर्गत अपहरण, जबरदस्ती, बलात्कार, धमकी देणे आणि गुन्हेगारी कट रचणे यांसारखे गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे आळंदी परिसरात मात्र खळबळ उडाली असून संस्थेतील मुलींच्या सुरक्षिततेबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले आहे. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.